तुम्हाला माहीत आहे का कावळीण किंवा फिमेल कावळा वर्षातून किती वेळा आणि किती अंडी घालतो? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात हुशार पक्षी म्हणून कावळ्याची ओळख आहे. कावळा हा अत्यंत हुशार पक्षी आहे. त्याच्या बुद्धीची तुलना इतर कोणत्याही पक्षासोबत होत नाही. कावळ्याबद्दलच्या अनेक गोष्टी आपण पाठ्यपुस्तकात वाचल्या असतील, पण तुम्हाला माहीत आहे का कावळा वर्षभरामध्ये किती अंडी घालतो? असं म्हणतात की फिमेल कावळा वर्षातून फक्त एकदाच अंडी घालतो. यामध्ये अंड्याची संख्या दोन ते सहा यांच्यामध्ये असते. अंडी घातल्यानंतर अंड्यातून पिल्ली जन्माला येईपर्यंत दोघेही अंड्यांची खूप काळजी घेतात. मेल आणि फिमेल कावळा पाच आठवड्यांपर्यंत त्यांच्या घरट्यातच राहतात. कावळा हा एक असा पक्षी आहे जो गरुडाला चावा घेण्याचे धाडस करतो, जो गरुडाच्या पाठीवर बसतो आणि त्याच्या गळ्याचा चावा घेतो, परंतु गरुड त्याला प्रतिसाद देत नाही, कावळ्याला लढा देत नाही किंवा कावळ्यावर आपला वेळसुद्धा वाया घालवत नाही. फक्त तो पंख उघडतो आणि आकाशात उंच भरारी घेतो. खरं तर उड्डाण जितके जास्त तितके श्वास घेणे कठीण होत जाते, त्यामुळे ऑक्सिजनच्या अभावामुळे कावळा आपोआप माघार घेतो.